नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
देशाच्या उत्तरेकडील डोंगराळ भागांमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून अनेक दुर्घटना घडल्या आहेत. हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये या नैसर्गिक आपत्तीमुळे जीवितहानी झाली आहे. हिमाचल प्रदेशातील कुल्लूमध्ये ढगफुटीमुळे २ जणांचा मृत्यू झाला असून ६ जण बेपत्ता आहेत. मंडीमध्ये बियास नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने पुराचा धोका निर्माण झाला आहे. उत्तराखंडच्या रुद्रप्रयागमध्ये एक टेम्पो नदीत कोसळून ३ जणांचा मृत्यू झाला. ९ जणांना वाचवण्यात यश आले असून अजूनही ९ जण बेपत्ता आहेत. NDRF आणि SDRFचे जवान युद्धपातळीवर बचावकार्य करत आहेत. गुजरातमध्येही मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. हवामान विभागाने पुढील ७ दिवसांसाठी वायव्य, मध्य, पूर्व आणि ईशान्येकडील राज्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन करण्यात आलं आहे. Bureau report, ANN News Network, Himachal Pradesh.